गुड मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमधील अतिशय महत्त्वाचे मुद्दे या टॉपिक या टॉपिकखाली जे काही अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण पाहिलेली आहे, तर ती आतापर्यंत तीन तीन चार व्हिडिओमध्ये आपण पाहत आलेलो आहोत. तर हा या अत्यंत महत्त्वाचे जे काही मुद्दे आहेत आशांच्या दृष्टीने ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमधील, तर त्यातील हा शेवटचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप खास आहे. जरी तुमची म्हणजे एक्झाम वगैरे झालेली असली किंवा तुम्ही तुमची मीटिंग वगैरे झालेली असली तरी देखील हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण की प्रत्यक्षात ज्यावेळेस आपण एखाद्या व्हिजिटसाठी जातो तर तेथील मातेशी संवाद वगैरे कसा साधायचा किंवा तेथील लोकांशी संवाद कशा प्रकारे साधायचा याबद्दल देखील हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. केवळ ज्ञानात भर नाही तर आपलं जे काही कौशल्य आहे ते विकसित करण्यासाठी आपल्याला म्हणजे अतिशय शास्त्रशुद्ध अशी माहिती हवी असते व नेमकी आणि महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण समोरच्याला सांगायची असते. तर हीच माहिती या या संवाद लेखनातून आपल्याला मिळणार आहे की आपण प्रत्यक्ष संवाद वगैरे कशा प्रकारे साधवाय साधायचा आहे आणि त्यातून म्हणजे कांगारू मदर केअर जी असेल तर त्याची शास्त्रशुद्ध पद्धत त्या मातेला किंवा घरच्यांना कशा प्रकारे समजून सांगायची. चला तर मग जराही वेळ न घालवता आपण सुरू करू आपला आजचा व्हिडिओ. तर बघा, प्रश्न आठ, संवाद लेखन. एक आशा सेविका आणि एका आईमधील संवाद लिहा, ज्यामध्ये कांगारू मदर केअरचा महत्त्वाचा उपयोग समजावून सांगितला जात आहे. तर सुरुवातीला आपण कुठं जरी गेलो तरी अतिशय नम्रतापूर्वक त्यांना नमस्कार अशा प्रकारे नमस्कार ताई, नमस्कार काका किंवा नमस्कार आजी अशा प्रकारे बोलायचं आहे. तर बघा, आशा, नमस्कार ताई, तुमचं बाळ कसं आहे? तर आई काय बोलते बघा, नमस्कार आशा ताई, बाळ काहीसा थोडा जड जड दिसतंय, त्याला व्यवस्थित झोपता येत नाही. तर आपलं जर त्यांच्याशी म्हणजे बोलण्याचं नातं वगैरे व्यवस्थित असेल किंवा आपण व्यवस्थित त्यांना दरवेळेस दर प्रत्येक व्हिजिटमध्ये बोलत असू तर त्या त्यांच्या सर्व समस्या आहेत त्या तुम्हाला अगदी मनमोकळेपणाने सांगू शकतात व त्यावर आपण योग्य ती उपाययोजना करू शकतो. तर बघा, आशा, बाळाला आराम न मिळणं एक सामान्य गोष्ट आहे, विशेषतः जर तो नवजात असेल. पण तुमच्या बाळासाठी एक उपाय आहे ज्यामुळे त्याला आराम मिळू शकतो, तो आहे कांगारू मदर केअर म्हणजे के एम सी. तर आई बघा, आई म्हणते, कांगारू मदर केअर म्हणजे काय होत आई? आशा सेविका, kangaroo mother care K M C म्हणजे आपल्या बाळाला आपल्या शरीराच्या तापमानावर ठेवून त्याचं पोषण आणि शारीरिक सहाय्य प्रदान करणं. यामध्ये बाळाला तुमच्या कपड्याखाली थोड्या नाडीच्या नाडीचा वापर करून त्वचेशी त्वचेचा संपर्क होईल असे जोडून ठेवले जाते. हे बाळाच्या शारीरिक आणि मानसिक विकासासाठी खूप फायदेशीर आहे. तर कांगारू मदर केअरमध्ये कशा प्रकारे बाळाला वगैरे वगैरे ठेवायचं की त्या आईने पूर्ण आपले कपडे वगैरे जे काही वरचे कपडे वगैरे आहेत तर ते काढून त्या बाळाला आपल्या छातीच्यामध्ये व्यवस्थित धरायचं आहे आणि त्वचेचा त्वचेशी कशा प्रकारे संपर्क येईल किंवा कशा प्रकारे बाळ वगैरे ठेवायचं हे आपण त्यांना दाखवायचं आहे. तर त्यानंतर बघा आशा, हो नक्कीच, बाळाच्या शरीराचं तापमान. तर बघा कांगारू मदर केअर म्हणजे आपल्या म्हणजे आपल्या बाळाला शरीराच्या तापमानावर ठेवून शारीरिक सहाय्य प्रदान करणे. यामध्ये बाळाला तुमच्या कपड्याखाली थोड्या नाडेचा वापर करून त्वचेशी त्वचेचा संपर्क होईल असे जोडून ठेवले जाते. हे बाळाच्या शारीरिक आणि मानसिक विकासासाठी खूप फायदेशीर आहे. आई, म्हणजे मी माझ्या शरीरावर बाळाला ठेवून त्याला आराम देऊ शकते का? आशाताई, हो नक्कीच. बाळाच्या शरीराचं तापमान तुमच्या शरीराच्या तापमानाशी जुळवून घेत घेणं घेतं आणि बाळाला सुसंगत वातावरण मिळतं. यामुळे बाळाची श्वसनक्रिया सुधारते, हृदयाचे ठोके स्थिर होतात आणि त्याला अधिक सुरक्षित आणि आरामदायक अनुभव मिळतो. कारण नवजात जे बाळ असतं तर ते सुरुवातीला ज्यावेळेस डिलिव्हरीच्या अगोदर आईच्या कुशीत असतं तर तशा प्रकारचं वातावरण वगैरे त्याला तिथं मिळून जातं. त्यामुळे त्याचं जे काही त्याचं हृदयाचे ठोके वगैरे आहेत ते ते स्थिर होतात, श्वसनक्रिया देखील व्यवस्थित सुधारते आणि त्याला आरामदायक अनुभव मिळतो. तर आई बघा, तर ह्याचा एक फायदा असा आहे की त्याला बऱ्याच वेळा कंबल घेऊन गोंधळ न करता त्याला आईच्या पोटाच्या जवळ ठेवता येईल. तर अशा प्रकारे पुढे जाऊन बघा आशाताई म्हणतात, अगदी बरोबर. आणि हे देखील महत्त्वाचं आहे की कांगारू मदर केअर तुम्हाला तुम्हाला बाळाला आणि इतर बाबी जसे की स्तनपान करण्यासही मदत करते. बाळा आणि आई यांच्यात एक सशक्त नातं तयार होतं आणि बाळाच्या मानसिक विकासातही मदत होऊ शकते. तर बाळा आणि आईचं बॉन्डिंग व्यवस्थित होणार आहे. तर आईला दूध वगैरे देखील येऊ शकतं आणि बाळाला हवं तेवढं हवं त्यावेळी स्तनपान देखील मिळू शकतं. हे दोघांच्या देखील मानसिक विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. तर आई बघा, हे खरंच हा खरंच नवीन उपाय आहे. मी आजपासून प्रयत्न करेल. कधी सुरू करायचा? आशाताई, तुम्ही आजच सुरू करू शकता. आठवड्यातून दोन तीन वेळा बाळाला आपल्या शरीरावर ठेवा आणि तेव्हा ध्यान द्या की बाळ सहज श्वास घेत आहे आणि आरामदायक आहे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाची पद्धत तुमच्या आरामाची काळजी घेणं, म्हणजे जे त्याचा श्वसन मार्ग वगैरे आहे तो रिकामा ठेवायचा आहे. फक्त पोटावरती सहज न ठेवता बाळाला बाळाची देखील काळजी घ्या की त्याचा श्वास वगैरे व्यवस्थित सुरळीत चालणार आहे. तर आई, धन्यवाद ताई, हे खूप खूप उपयोगी ठरल ठरल असं वाटतंय. मी नक्कीच सुरू करीन. आशाताई, आनंद झाला आई, तुमचं बाळ झाल्याने ब झपाट्याने बरं होईल अशी आशा आहे. काही शंका किंवा समस्या असतील तर नक्कीच सांगा. धन्यवाद ताई.